समर्थ प्रतिष्ठान संघ या संघानं स्टेजवरती या जरा. संघातील सर्व खेळाडू आहेत, या सर्व खेळाडूंनी जरा स्टेजवरती यायचंय.
बाटेवाडी ते खास
अथर्व या ठिकाणी रोहित मात्र स्वयंचित होतोय, सेल्फ आउट होऊन मैदानाच्या बाहेर जाणार आहे आणि हा एक दबाव आहे तो अथर्व याच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि मेणे सुद्धा बाहेर जाणार आहे. एक उत्तम दर्जाच्या दोन्ही अव्वल दर्जाचे चेहरे मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. दरम्यान राज साटले चढाईसाठी आहे. राज प्रतिष्ठान आंबतखोल वर्सेस समर्थ केदारनाथ प्रतिष्ठान आंबतखोल असा सामना. हो, ही मोठी चढाई मित्रांनो. या वेळेला मात्र आपल्या संघाला एक भरभक्कम आघाडी देण्याच्या इराद्यानं जर्सी क्रमांक चार बाटलेवाडी संघासमोर आपली चाल करतोय. या ठिकाणी आपण पाहतोय मध्यरक्षक म्हणून अचल बाटले या संघाला एक समतोल कामगिरी करून देतो तोच अचल.
मग असं
तीन गुणांची कमाई केली जाते महत्वपूर्ण आपल्या खात्यामध्ये शून्य नऊ अशी दमदार सुरुवात मेढे चढाईसाठी.
खाली आता
गरज आहे संघाला गुणांची. आपण पाहतोय आज शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघामध्ये बाळ्या खेळ खेळत नाहीये. हो, निश्चितच या ठिकाणी मात्र आर्यनच्या रूपानं एक गुण आपल्या संघामध्ये दाखल केला जातोय. आर्यनच्या रूपानं एक गडी मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे आणि पुन्हा एकदा अथर्व. अथर्व एक उत्तम दर्जाची खेळी करत असतो आणि निश्चितच ज्याचा सुटका करण्याची तयारी अप्रतिम पद्धतीने होते. पुन्हा एकदा रोहित वरती दबाव येतोय. रोहित मैदानाच्या बाहेर जाणार आहे. अथर्व हा एक दबाव असतो खऱ्या अर्थानं चढाईला गेल्यानंतर रेडरचा आणि पूर्णपणे दिसून येतोय आपल्याला डिफेन्स वरती, कारण एक उत्तम दर्जाचा डिफेंडर रोहितच्या रूपानं मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा मेढे चढाईसाठी आहे.
एक चांगला संघ, संतुलित संघ जो शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करतो. अर्थात आपण पाहिलेलं आहे या संघाकडून ज्या संघाचं क्षेत्ररक्षण ही बाजू इतकी भक्कम आहे तो संघ नवयुवक खरशेत बाटलेवाडी. आणि खऱ्या अर्थानं या संघाला एक आकार चांगला लयबद्ध आकार देण्याचं काम करतो तो अचल आणि त्याचा बंधू आपण अथर्व पाहत असतो आणि त्याला उत्तम प्रकारची साथ वेदांत, आर्यन, सुमित, ललित अशा प्रकारची मंडळी करत असते. आणि मित्रांनो आता मात्र एक चांगल्या प्रकारचा सुबोधचा आपण टॅकल पाहतोय, कारण या ठिकाणी अचलला मात्र मैदानाच्या बाहेर बसावं लागतंय. राज पुन्हा एकदा आर्यनला स्वीकार करतोय. आर्यनच्या रूपाने एक गुण आपल्या बाजूने जोडण्यात यशस्वी होतोय तो राज साटले. एक चंचल आणि चपळ असा खेळाडू. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक आठ श्री संत बाळूमामा प्रसन्न या टीम मध्ये प्रो कबड्डी लीग मधून ज्यानं स्वतःला साबित केलं, स्वतःला सिद्ध केलं तोच अथर्व चंचल आणि चपळ खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी नेहमीच उत्सुक असणारा, अग्रेसर असणारा असा हा खेळाडू एक चांगल्या दर्जाची खेळी करताना आपण पाहतोय. नवयुवक खरशेत बाटलेवाडीच्या वतीने तीन दहा अशी मोठी बढत आपल्या बाजूने घेताना बोनस कंप्लीट करतोय. मुख्य खेळाडू अचल मैदानाच्या बाहेर असताना, आर्यन मैदानाच्या बाहेर असताना या वेळेला मेणी चढाईसाठी आहे. खोलवर चढाई, ललितच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. समोर मात्र चॅलेंज असणार आहे ते वेदांत याचं. वेदांतला जे बक्षीस युवराज नवरंग आणि शुभम नवरंगनं लावलं होतं, पण आतापर्यंत वेदांतकडून एकही टॅकल बघायला मिळाला नाही. युवराज आणि शुभमची मात्र या ठिकाणी निराशा होते. कधी एकदा टॅकल करतो वेदांत आपण बघूया. जर्सी क्रमांक आठ पुन्हा एकदा अथर्व, मंगेश दादाचा हा सुपुत्र मात्र जबरदस्त कामगिरी करतो. आणि मित्रांनो याच्याबद्दल सांगताना do or die जेव्हा वेळ ज्या वेळेला असते ना त्या वेळेला मात्र याचा गेम भारी असतो. राज साटले, राजचा खेळ सुद्धा पाहण्यासारखा आहे मित्रांनो. राज एक जबरदस्त खेळाडू, उगवता तारा ज्याला म्हटलं तर वावगं ठरणार नाही, इतका उत्तम दर्जाचा खेळ, ज्याचा हाताचा उपयोग चांगला आहे, ज्याचा फुटवर्क कमालीचा आहे आणि ज्याच्या जोरावरती गुण मिळवण्यासाठी नेहमीच ज्याची धडपड योग्य पद्धतीनं असते असा हा राज साटले मात्र रिकाम्या हातानं पुन्हा एकदा परत अचल मैदानामध्ये दाखल होतोय. आणि खरं म्हटलं तर सातत्यपूर्ण कमाई करणाऱ्या गुणांची या वेळेला अथर्व मात्र लगातार पद्धतीनं गुण पॉइंट्स आपल्या बाजूने जोडण्याची क्षमता दर्शवतो. मध्यरक्षक म्हणून स्वतःला सिद्ध आतापर्यंत ज्यानं केलंय तो रोहित मात्र कामगिरीसाठी येतोय.
एक चांगल्या प्रकारचा प्रतिकार आपण आतापर्यंत दोन्ही संघादरम्यान पाहतोय. मात्र बोनस पूर्ण होतोय. थर्ड रेडचा इशारा मेढेसाठी. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये एक उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण ज्या संघाचं आहे, ज्या संघाची ख्याती क्षेत्ररक्षण म्हणून उत्तम आहे, तो संघ नवयुवक खरशेत बाटलेवाडी. अंडर नाईन्टीनचा आतापर्यंत आपण पाहिलं दैवलीमधून, त्यानंतर आगवे वाघजाई जाकडी नृत्य स्पर्धा अव्वल क्रमांकानं सोडवण्यात यश. एका जागी थांबला म्हणजे निश्चितच गुण नवयुवक बाटलेवाडी संघाच्या चमूला या ठिकाणी मिळून जातोय. त्यानंतर राज राजनं निश्चितच आपल्या खेळामध्ये बदल केला. आता मात्र बॅक होल्ड करायचं, पण राज मात्र चम चंचल आहे, चपळ आहे. दोन गुणांची कमाई. ज्या खेळाडूबद्दल खरंच या ठिकाणी कौतुक केले जाते, प्रशंसा केली जाते, तो खेळाडू मात्र आपल्या प्रशंसेला खरा उतरतोय. एक चांगल्या दर्जाचा खेळ आपल्या शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघासाठी करतोय. चौदा पाच असं फरक पाहतोय आपण. आज निश्चितच शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला बाळ्याची कमी, आदरणीय तुकारामजी बने असतील, चंदूदादा असतील, यांना निश्चितच बाळ्याची आठवण येत असेल. बाळ्या आज संघामध्ये दाखल नाहीये. बोनस कंप्लीट करून मात्र या ठिकाणी अथर्व दाखल होतोय आपल्या संघामध्ये. राज, आज राजची खेळी पाहण्यासारखी. मित्रांनो, हे मैदान राजला लाभदायक आहे. आतापर्यंत आपण पाहिलं राजनं एक चांगल्या प्रकारच्या चढाईनं सर्वांचीच मनं जिंकण्याचं काम केलं. तोच राज साठले. बघूया पुन्हा एकदा उत्तम चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतो का? तेज तर्रार चढाई करतोय, पण समोरचं क्षेत्ररक्षण तेवढंच चांगलं आहे. कोणत्याही प्रकारची चूक होत नाहीये. आतापर्यंत आपण पाहतोय पंधरा गुणांपैकी दहा गुणांची कमाई एकट्या अथर्वनं केलेली आहे. याचा अर्थ मंगेश दादा बाटले यांच्या पावलावरती पाऊल टाकण्याचं काम हाच अथर्व करतोय. आणि विशेष करून डोर डायचा बादशाह खेळाडू ज्याला संबोधलं जातं तोच अथर्व एक कमालीचा खेळाचं सादरीकरण करतोय आपल्या संघासाठी. दरम्यान मध्यरेषेच्या आसपास येतोय, पुन्हा एकदा संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार होतोय तो अथर्व बोनस कंप्लीट करून. राज साठलेचा खेळ आज आपणाला पाहायचा या संघाकडून, अर्थात रोहित सेनेकडून ज्याला प्रभावित केलाय, ज्याला उडी मारायची, जम्प घ्यायचे, पण या वेळेला मात्र राज संघाच्या बाहेर जाणार आहे. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे. यानंतर दोन्ही यजमान संघादरम्यान आपण सामना पाहणार आहोत, जो आजच्या सत्रातला शेवटचा सामना असेल. समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल, समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल, केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल दोन्ही संघांना विनंती असेल आपण मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचंय. ताबडतोब हा सामना संपता क्षणी आपला सामना सुरू होईल अशी आपणाला सूचना आहे. एक गुण आपल्या संघासाठी अथर्व या ठिकाणी मिळवतोय. पुन्हा एकदा मेढे चढाईसाठी आहे.
उत्तम दर्जाचा टॅकल आणि मात्र साथ करायची का नाही करायची का नाही हे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि अथर्वनं मात्र दमखम दाखवला. एकटा लढला, एकटा भिडला आणि एकट्यानं नडला. मित्रांनो या ठिकाणी टॅकल मात्र मिळतोय तो पुन्हा एकदा नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाला. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे बाकी असताना अचल या सामन्यामध्ये धीम्या गतीने खेळला तो अचल मात्र एकट्यानं गुण मिळवले. आतापर्यंत अथर्वनं खूप कमाई केली, मला वाटतं जवळजवळ तेरा गुणांची कमाई या एकोणीस गुणांमध्ये एकट्याची वैयक्तिक आहे ती अथर्व बाटले याची. याचा अर्थ एक मोठी खेळी एका मोठ्या सामन्यादरम्यान आपण पाहतोय ती अथर्व बाटले याची. पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी आज मात्र अथर्व परिसासारखी कामगिरी करतोय, कारण ज्या ठिकाणी हात घालणार तिथं सोनच निर्माण होते. या ठिकाणी मात्र त्याची कमालीची कामगिरी आपण पाहतोय, कारण प्रत्येक चढाईमध्ये जवळजवळ लगभग गुण घेऊन आपल्या संघासाठी दाखल होतोय आपल्या चमूमध्ये. आता मात्र रोहित मध्ये ही दडपणाची जादू आतापर्यंत या ठिकाणी मात्र ऑल आउट दिलं जातं मित्रांनो. सहा गुणांची जबरदस्त कमाई. रोहितनं मनात चंग बांधला होता की निश्चित अथर्वाला खिंडार पडायचं या खेळीला, मात्र या ठिकाणी आपण पाहिलं एका चमकदार कामगिरीनं दमखम दाखवला, पावर दाखवली, जिगरबाज खेळाचं प्रदर्शन केलं ते अथर्व बाटले यानं. मित्रांनो खेळ आवडला असेल तर टाळ्या वाजवा, जरा प्रोत्साहित करूया या खेळाडूला. धन्यवाद. एक टाळी जी ऊर्जित करू शकते, नवीन ऊर्जा देऊ शकते या खेळाडूला. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे. पंचवीस गुणांमध्ये एकट्यानं एकोणीस गुणांची कमाई केली. एकतर्फी सामना, याचा अर्थ एकटा लढतोय, एकटा भिडतोय. पुन्हा एकदा मेणेकडून खूप अपेक्षा आहे, वेदांत जातोय, बघूया साखळीमध्ये फसवला जातोय. आणि ज्या नवयुवक खेरशेत बाटलेवाडीला मानलं जातं क्षेत्र रक्षणासाठी मोठा संघ म्हणून, तो संघ मात्र या ठिकाणी कामगिरी करतोय. मात्र रोहित आणि त्याचा संघ या ठिकाणी सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे बाकी असताना थोडासा धीम्या गतीची खेळी करताना समर्थ केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल वर्सेस केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल दोन्ही संघांना विनंती असेल, आपण सामन्याच्या दृष्टीनं तयार राहायचंय. आपल्याला विनंती, आपण मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचंय. अचल एका बाजूला मित्रांनो आपण पाहिलं अचल मात्र धीम्या गतीची खेळी करत आला, पण एक बाजूनं सुसाट जी गाडी चालली, जी पटरीवरून केव्हा सुसाट सुटली हे आपल्याला दिसलं पण नाही, कारण खऱ्या अर्थानं एक उत्तम दर्जाची चांगली तेज तर्रार खेळी आपण अथर्व बाटलीकडून आतापर्यंत पाहिली. पुन्हा एकदा अथर्व, सव्वीस सहा, सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असताना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी मानलं पाहिजे उत्तम दर्जाचं देखणं नियोजन श्री केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल या मंडळाच्या वतीने आपण पाहिलं. द्वितीय वर्षामध्ये दमदार पाऊल टाकलं. सन्माननीय कार्यसम्राट आमदार शेखरजी निकम सरांनी या स्पर्धेचा शुभारंभ केला, उद्घाटन केलं. आणि खऱ्या अर्थानं मी मानतो या ठिकाणी आदरणीय फुटक गुरुजी, आदरणीय सन्माननीय माजी उपसरपंच आणि विविधकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन आदरणीय भाऊ फुटक यांच्या दोघांच्या संकल्पनेमधून अतिशय उत्तम दर्जाचं नियोजन आपणाला या ठिकाणी दिसून आलं. एक चांगली स्पर्धा संपन्न होताना आपण सुवर्ण क्षणाचे मानकरी ठरलो. आणि मित्रांनो, एका मोठ्या सामन्यामध्ये नवयुवक खरशेत बाटलेवाडी हा संघ या ठिकाणी विजयी होतोय.